नमस्कार. सूर्य जेव्हा आपली दिशा बदलतो, निसर्ग जेव्हा नवीन पालवीची चाहूल देतो, तेव्हा भारतीय संस्कृतीत एका अत्यंत महत्त्वाच्या आणि उत्साही सणाची सुरुवात होते. तो म्हणजे मकर संक्रांती. मकर संक्रांती हा केवळ एक सण नाही, तर तो निसर्गाच्या बदलाचा, नवीन सुरुवातीचा आणि मानवी नात्यामधील गोडव्याचा उत्सव आहे. भारतीय सौर कॅलेंडरनुसार सूर्याचे एका राशीतून दुसऱ्या राशीत जाणे म्हणजे संक्रमण. जेव्हा सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करतो, तेव्हा तो दिवस मकर संक्रांती म्हणून साजरा केला जातो. हा सण सहसा दरवर्षी 14 जानेवारीला येतो. या दिवसापासून सूर्याचा उत्तरायण प्रवास सुरू होतो, जो अत्यंत शुभ मानला गेला आहे. म्हणूनच हा सण देशभरात विविध नावांनी ओळखला जातो. उत्तर भारतात लोहरी, तामिळनाडूमध्ये पोंगल आणि गुजरातमध्ये उत्तरायण. या सणाला एक समृद्ध पौराणिक पार्श्वभूमी आहे. कथा सांगतात की मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यदेव आपला पुत्र शनीच्या घरी गेले होते. मतभेद दूर करून नाते सुधारण्याचा संदेश दिला. तसेच याच दिवशी राजा भगीरथाच्या तपश्चर्येनंतर गंगा नदी पृथ्वीवर आली आणि सागराला मिळाली. महाभारतातील भीष्म पितामहांनी याच पवित्र दिवशी देहत्याग केला. महाराष्ट्रामध्ये मकर संक्रांती साजरी करण्याची पद्धत अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. आपल्याकडे एक प्रसिद्ध वाक्य आहे, "तिळगुळ घ्या, गोड गोड बोला." समाजात दुरावा, कटुता विसरून सर्वांनी एकत्र यावे आणि आपले संबंध मधुर करावेत, हा संदेश तिळगुळ वाटून दिला जातो. महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आणि मुलांसाठी पतंगबाजीचा आनंद खास असतो. आपले सण केवळ मनोरंजनासाठी नाहीत, तर त्यामागे विज्ञान आणि आरोग्यशास्त्र दडलेले आहे. जानेवारीच्या थंडीत उष्णता आणि ऊर्जा देणारे तिळगुळ खाणे आरोग्यासाठी फायदेशीर असते. तसेच हा सण आपल्याला निसर्गाच्या जवळ घेऊन जातो आणि शेती संस्कृतीचे महत्त्व पटवून देतो. मकर संक्रांतीचा हा सण आपल्याला अंधाराकडून प्रकाशाकडे जाण्याचा मार्ग दाखवतो. तो आपल्याला जुने भेद विसरून नवीन सुरुवात करण्याची प्रेरणा देतो. या पवित्र दिवशी आपणही आपल्या आयुष्यात गोडवा आणूया आणि "तिळगुळ घ्या, गोड गोड बोला" हा मंत्र आचरणात आणूया. पुनश्च एकदा सर्वांना मकर संक्रांतीच्या मनपूर्वक शुभेच्छा.